नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली 9078 क्विंटल. किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले 15,466 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 700 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेले 2340 क्विंटल. किमान दर आहे 3350, कमाल दर आहे 1000, सर्वसाधारण दर आहे 675 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेले 8989 क्विंटल. किमान दर आहे 800 रुपये, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 12.